नमस्कार मंडळी, सध्याची पत्रकारिता ही कुठल्या दिशेला चालली आहे त्याचे रोज आपण एक एक नमुने बघतो. ही पत्रकारिता समाजाला कुठे घेऊन जाणार आहे किंवा पत्रकार नेमके कुठे चालले आहेत असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. आता आम्हीच टीका करतो असं नाही, किंवा सत्ताधारी पक्ष म्हणजे फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील हेच टीका करतात असं नाही, तर पत्रकारांचे लाडके आणि ज्यांना महाराष्ट्रात एक चाणाक्ष नेता म्हणून पत्रकारांनीच पुढे आणलं, पत्रकारांनीच त्यांना डोक्यावर घेतलं, असे sharadpawar यांनी देखील पत्रकारांची लायकी काढलेली आहे. पत्रकारितेचा दर्जा घसरलाय, तुमचा दर्जा घसरलाय असं थेट sharadpawar यांनी सांगून टाकलेलं आहे.
भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या आरक्षणात.
काय ते असं संभाजी भिडेंनी ह्याच्यावर काही कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहे. काही प्रश्न विचारतात म्हणून आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, तर हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे आता एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच झालेला आहे. संभाजी भिडे.
पण मित्रांनो, त्या पत्रकारांना हे कळलंच नाही आणि त्यांनी त्याच वडाची साल पिंपळाला लावायची त्याप्रमाणे या लोकांनी थेट त्याचा संबंध संभाजी भिडे यांच्याशी लावलेला आहे. मंडळी, पत्रकारिता ही आता कोणत्या दिशेला चाललेली आहे हे काही मी वेगळं सांगायला नको. मध्यंतरी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेले होते आणि त्यावेळेस राज ठाकरे यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला होता. मराठवाड्यातल्या काही पत्रकारांनी मराठा आंदोलन भडकवलं असा आरोप त्यांनी केला होता. इतकंच नाही तर काही पत्रकारांनी MIDCत जागा घेतल्या, आलिशान गाड्या घेतल्या, इतकंच नाही तर पेवर ब्लॉकचं कंत्राटही मिळवलं असे आरोप राज ठाकरे यांनी केले होते. राज ठाकरे यांचे हे आरोप अतिशय गंभीर, पण कुठल्याही पत्रकार संघटनेने त्या आरोपाचा इन्कार केलेला नाही किंवा पत्रकारांसाठी आंदोलनही केली नाही. एरवी जर कोणी असं बोललं असतं तर पत्रकार संघटना या त्याच्यावर तुटून पडतात. हे आपण आतापर्यंत अनेक वेळा बघितलेलं आहे, जाणलेलं आहे. पण राज ठाकरे यांच्या आरोपानंतर कोणीही पुढे आलं नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की राज ठाकरे यांचे आरोप हे खरे होते. आता राज ठाकरे यांच्या आरोपानंतर खुद्द sharadpawar यांनी देखील आरोप केलेले आहेत. पुण्यात sharadpawar काही मीटिंगसाठी गेले होते, त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना घेरलं आणि त्यांना प्रश्न विचारला, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांनी मराठा आरक्षणाबद्दल जे मत व्यक्त केलेलं आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय? त्यावेळेस शरद पवार भडकले. ते म्हणाले, संभाजी भिडे हे काय कॉमेंट करायच्या लायकीचे आहेत का? काहीही प्रश्न विचारतात म्हणून तुम्हाला भेटायचं नाही म्हणतो. हल्ली असेही प्रश्न तुम्ही विचारता. आपल्या लोकांचा दर्जा फार उतरलेला आहे. संभाजी भिडे आणि अमुक तमुक. मंडळी, सरळ सरळ शरद पवार यांनी सांगून टाकलं की तुमचा दर्जा घसरलेला आहे, तुम्ही आता पूर्वीचे पत्रकार राहिलेले नाही आहात. मंडळी, हेच वाक्य जर देवेंद्र फडणवीस भाजपचा नेता किंवा शिंदे यांच्या शिवसेनेचा नेता बोलला असता तर आतापर्यंत त्याचा गदारोळ झाला असता. पण या वाक्यावरून त्याचा गदारोळ झालेला नाही, कारण शरद पवार हे महाराष्ट्रातल्या पत्रकारांचे लाडके आणि त्यामुळे शरद पवार जे काही बोलतात ते सगळं डोक्यावर घ्यायचं असतं, त्याच्यावर प्रश्न उपस्थित करायचे नसतात. हा महाराष्ट्रातील पत्रकारांचा खाक्या आहे आणि त्यानुसार कोणीही त्याबद्दल एक अवाक्षरही काढलेलं नाही. उलट थेट वडाची साल पिंपळाला लावून टाकली आणि या बातमीच्या हेडलाईन केल्या की संभाजी भिडे यांची लायकी शरद पवारांनी काढली. मंडळी, शरद पवार बोलले, संभाजी भिडे हे ज्या विचारसरणीचे आहेत त्याच्या विरोधातल्या विचारसरणीतले शरद पवार आहेत आणि संभाजी भिडे यांना ते नेहमी पाण्यात बघत असतात. त्यामुळे संभाजी भिडे यांच्याबद्दल शरद पवार काही चांगलं बोलतील याची शक्यता नाहीये. पण मित्रांनो, पत्रकार तर शरद पवारांचे लाडके आणि त्याच पत्रकारांना ज्या वेळेस शरद पवार कानपिचक्या देतात त्यावेळेस या पत्रकारांनी खरं म्हणजे आत्मसंशोधन केलं पाहिजे. त्यांनी विचार करायला पाहिजे की ज्याला लाडका म्हणून डोक्यावर घेतलं, इतके वर्ष महाराष्ट्रात त्याचेच गुणगान गायले, तो नेता आज आपल्याला तुमची लायकी नाही, तुमची लायकी कमी झालेली आहे असं अप्रत्यक्षरित्या सांगतो. त्यावेळेस यांनी अंतर्मुख होणं गरजेचं आहे. पण हे अंतर्मुख होणं तर सोडून द्या, तर त्यांनी सरळ ते संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर ढकलून दिलं. आहे की नाही गंमत मित्रांनो? ही आजची पत्रकारिता आहे. आणि ही पत्रकारिता ज्या वेळेस मोठ्या प्रमाणात समाज मनावर परिणाम करते तेव्हा त्याचे गंभीर परिणाम हे अपेक्षितच असतात.
त्यातून काहीही चांगलं होत नाही, होतं ते वाईटच होतं. आणि त्यामुळे मित्रांनो, आता पत्रकार म्हणून घेणाऱ्यांनी प्रत्येकाने याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. sharadpawar जर बोलत असतील की पत्रकारांचा दर्जा अर्थातच लायकी घसरलेली आहे, तर त्याचा तरी तुम्ही गांभीर्याने विचार करणार आहात का? मंडळी, ही लोक त्याचा गांभीर्याने विचार करणार नाहीत, कारण ही मंडळी काही ठराविक लोकांचे झेंडे खांद्यावर घेऊन वावरत असतात आणि हे आता महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनेही जाणलेलं आहे. आणि त्यामुळे पत्रकारांना आता पूर्वीचा मान सन्मान खरंच राहिला आहे का? तर नाही राहिला. जेव्हा sharadpawar म्हणतात की तुम्हाला आता भेटावंसं वाटत नाही, नाहीतर शरद पवारांकडे कुठला पत्रकार गेला आणि पवार त्यांना भेटले नाहीत असं कधीच होत नाही. उलट पवारांची महाराष्ट्रातली राजकीय कारकीर्द ही महाराष्ट्रातल्या पत्रकारांनीच घडवली असं मी ठामपणे सांगू शकतो. कारण पवारांमध्ये फक्त गुण, दोष त्यांचे कधीच महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी दाखवले नाही. फक्त गुणांचीच वाहवा केली, मग तो तेल लावलेला पेलवान असेल किंवा महाराष्ट्रातले चाणक्य असेल, असं प्रत्येक sharadpawar बोलले की मग त्यामागे काहीतरी राजकारण आहे हे पत्रकारांनी महाराष्ट्रातल्या जनतेवर बिंबवलं. खरं म्हणजे पवार हे अनेक कुलंगड्या करतात आणि त्यात ते स्वतः फसतात, पण ते दाखवण्याचं धारिष्ट महाराष्ट्राच्या पत्रकारांना नाही. आणि त्यामुळे मित्रांनो, पवार हेही जाणतात की हे जे सगळे पत्रकार आहेत ते आपले आश्रित आहेत आणि अशा आश्रितांना जर पवारांनी लाथाडलं असेल किंवा चार शब्द सुनावले असतील तर हे आश्रित पत्रकार करणार काय मित्रांनो, करणार काय? लाता तर खाव्या लागणार, कारण मालकांनी लाता मारल्या तर जाब कोणाला विचारायचा, कोणाकडे दाद मागायची हे यांना पक्क माहिती आहे. आणि त्यामुळे आज हे पत्रकार अगदी गडबडून आणि गोंधळून गेलेले आहेत. महाराष्ट्रात जाती जातीमधून मध्ये वितुष्ट निर्माण करून त्याचं भांडवल करायचं हा अतिशय गंभीर गुन्हा, तोही या पत्रकारांनी केला असेल तर यांना खरंच पत्रकार म्हणायचं का? पवारांनी नेमकं तेच सांगितलंय. आता पवारांनी संभाजी भिडे यांच्याबद्दल बोलणं टाळलं किंवा संभाजी भिडे हे काय कॉमेंट करण्याच्या लायकीचे आहेत का असं ते म्हणाले.
का म्हणाले? कारण संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षणाबद्दल जे मत व्यक्त केलं ते मत हे पवारांना अडचणीचं ठरणारं मत होतं आणि त्याविषयी जर बोललं तर काहीतरी गदारोळ होईल आणि आपण त्या गदारोळात सहभागी आहोत असा संदेश जनतेपर्यंत जाईल. आणि त्यामुळे अगदी चाणाक्षरित्या पवारांनी फक्त लायकीचे आहेत का असं म्हणाले, पण त्याच वेळेस पत्रकारांनी मराठा आरक्षण आहे आणि त्याबद्दल तुमचं मत काय असा प्रतिप्रश्न पवारांना केला नाही. पवारांच्या तोंडून जे वाक्य बाहेर पडली ती अगदी डोक्यावर घेतली आणि बाजूला झाली. पण कदाचित बाजूला झाल्यावर त्यांना कळलं असेल, अरे इथे तर पवारांनी आपलीच लायकी काढली आणि मग पत्रकारांची लायकी काढली, हे मांडायचं कसं, हे सांगायचं कसं? तर मग ते संभाजी भिडे गुरुजींवर ढकललं की संभाजी भिडे गुरुजींची लायकी काढली. मंडळी, आता तुम्ही मला सांगा की पत्रकारांचा दर्जा घसरला म्हणजे लायकी घसरली हे पवार स्पष्टपणे म्हणाले. आता त्याच्या हेडलाईन्स व्हायला नको का, त्या बातम्या पुढे यायला नको का? पण तशा बातम्या येणार नाही, 100% येणार नाही. कारण या पत्रकारांना कळतंय की आधीच आपली पत घसरली आहे, त्यात अशा बातम्या दिल्या तर उरली सुरलेली पण राहणार नाही. असो, पत्रकारांनी आता तरी जागृत होणं गरजेचं आहे आणि कुठल्याही पुढाऱ्याकडे पुढे पुढे करणं हे टाळायला पाहिजे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.